कवडेसनी फोन लाई राहणू हळदी कुंकूसाठी, या पटपट म्हणतं तरी अजून यावाना तपास नाहीये. सगळी तयारी होई गी, अजून पत्ता नाही ना.
क्रांती, आल्या सगळ्या?
नाही वा बहीण, विमान धाडणं पडेल तिसले लेवाले. आणि तू का बरं टाइम लावा?
पाहुणे होते.
काय पाहुणा होतात माय बट.
वाव, काय सुंदर तयारी केली ग. सॉरी हा, लेट झाली हा.
अगं काही नाही माई, बैस. माझा उखाणा पण पाठ नाहीये.
अगं पण माझा आहे ना.
काय एवढा उशीर लावला माई तू? लवकर यायचं. इतला कन तू जाडी होणार नाही. खाय आ. माई नाव घे.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रविरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा. माई, तू नाव घे.
चंद्राची चांदणी, सागराची सरिता, ज्योतीचा जन्म संजय रावांकरिता.
आले. आली माझी गौराई. इतक्या उशिरा मस्त नट्टा पट्टा पार्लर पुर्लर करून.
हो.
आणि सगळं होऊन गेला प्रोग्राम.
छान दिसते ना मी?
अरे तू तर कायमच छान दिसते ना. माई नाव घे.
गौतमाच्या आश्रमात अहिल्या झाली पाषाण, संजय रावांच्या नावाने लावते सौभाग्याचे निशाण.
अहै.
तू पण नाव घे ना.
खरंच घेऊ?
हो हो, घे.
बघ, नवऱ्याचे कान भरायला बायका असतात हौशी, जगदीशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.